MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, लहानपणी तुम्ही ते कॉमिक्स वगैरे वाचले असतील, त्यामध्ये चाचा चौधरीच्या कथा होत्या. चाचा चौधरी आणि त्यांचा सहकारी साबू वेगवेगळ्या करामती करत होते, लोकांना संकटातून अडचणीतून वाचवत होते, त्यांची मदत करत होते. आज आम्ही तुम्हाला चाचा चौधरी यांची कथा अजिबातच सांगणार नाही, यांच्या बाबतीत अजिबातच सांगणार नाही. आम्ही तुम्हाला सांगणार आहोत चाट्या चौधरीबद्दल. काय तुम्ही जे ऐकलं ते योग्य आहे. चाचा चौधरी यांच्याप्रमाणेच आपल्याकडे एक चाट्या चौधरी आहे. हा निर्लज्ज बनो गँगचा एक निर्लज्ज सदस्य. या निर्लज्जाला येऊन जाऊन हिंदू द्वेषाचे उमाळे फुटतात. या निर्लज्जाला येऊन जाऊन औरंगजेब, अकबर यांचं प्रेम उतू जातं. या निर्लज्जाला येऊन जाऊन हिंदू धर्म, हिंदू प्रथा, परंपरा यांवर टीका टिप्पणी करावीशी वाटते. या निर्लज्जाला अत्यंत घाणेरडेपणाने विकृत इतिहास सांगण्याची हुक्की येते, लहर येते. आणि ह्या निर्लज्जाने आता सुद्धा असाच निर्लज्ज इतिहास, पिवळा इतिहास पसरवण्याचा प्रयत्न केलाय. आता ह्या माणसाने नेमका काय प्रयत्न केलाय ह्या निर्लज्ज बनवाल्याने? हा निर्लज्ज बनवाला तोच बरं का जो asim sarode आणि तो nikhil wagle जो आहे ना बगळ्या, त्यांच्या जोडीला असतो हा माणूस. याचं नाव आहे विश्वंभर चौधरी, मात्र याला आम्ही म्हणतो चाट्या चौधरी. तर ह्या चाट्या चौधरीने नुकताच एक प्रकार केलेला आहे, तो म्हणजे या चाट्या चौधरीने आपल्या फेसबुक अकाउंटवरून एक पोस्ट शेअर केली आहे. ही पोस्ट कोणाची आहे? यांची स्वतःचीच. मात्र या पोस्टमध्ये यांनी दाखला कोणाचा दिलेला आहे? ज्ञानपीठ पुरस्कार विजेते लेखक भालचंद्र नेमाडे. आता हे भालचंद्र नेमाडे कोण? तर दलित पॅन्थरचे सर्वे सर्वा, ज्यांनी दलित पॅन्थरची स्थापना केली. कोसला नावाची त्यांची कादंबरी खूप लोकप्रिय आहे. मात्र हे भालचंद्र नेमाडे देखील हिंदू द्वेष्टे बरं का. आता अर्थात ते खूप मोठे लेखक, ज्ञानपीठ पुरस्कार मिळालाय वगैरे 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 म्हटल्यानंतर आपण चला असं मान्य करूया की चांगले लेखक होते, पण माणूस म्हणून चांगले होते का? अजिबातच नाही. त्याचं कारण आहे, या भालचंद्र नेमाडे यांच्या पुस्तकामधली काही वाक्य या चाट्या चौधरीने, विश्वंभर चौधरी या निर्लज्ज बनोवाल्याने आपल्या फेसबुकवर शेअर केली आहे. ही वाक्य काय आहेत? तर नीट ऐका बरं का. औरंगजेबाच्या दोन राण्या होत्या.
या दोन राण्या काशी विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी गेल्या आणि दर्शनासाठी गेल्यानंतर तिथल्या पुजाऱ्यांनी या राण्यांवर अत्याचार केले, बलात्कार केला आणि त्यांना मारून टाकलं. याचा राग औरंगजेबाला आला आणि मग त्याने आपलं सैन्य पाठवून काशी विश्वेश्वर मंदिरावर हल्ला केला. त्या परिसरामधल्या अनेक वास्तूंना त्याने भग्न केलं. यापैकीच एक वास्तू म्हणजे आजची ज्ञानवापी. असा पिवळा इतिहास या माणसाने पसरवायला सुरुवात केली, या चाट्या चौधरीने. बरं, हे सांगत असताना हा काय म्हणतो की हे सगळं कशात आहे, भालचंद्र नेमाडे यांनी त्यांच्या पुस्तकात नमूद केलेलं आहे. आता भालचंद्र नेमाडे यांनी हे जे पुस्तकात नमूद केलं ते कुठून आलं, तर काँग्रेसचा एक पाळीव कुत्रा होता ज्याचं नाव पट्टाभी सीतारामय्या. हा पण पिवळा इतिहास पसरवायचा, हा बाजारू विचारजंत याने हे सगळं लिहून ठेवलेलं आहे. या माणसाकडे याचा कुठलाही दाखला नाही किंवा आता हे जे चाट्या चौधरीने शेअर केलेलं आहे या बाबतीतला एकही पुरावा यांच्याकडे कोणाकडेच नाही. नेमाडेंकडे सुद्धा नव्हता, या पट्टाभी सीतारामय्याकडे पण नाही आणि या चाट्या चौधरीकडे सुद्धा नाही. मग कशासाठी औरंगजेबाचं उदात्तीकरण करायचंय तुम्हाला? म्हणजे औरंगजेब महान होता, औरंगजेबाच्या राण्यांवर बलात्कार झाला, कसं होऊ शकतं असं? अहो, तो औरंगजेब त्याच्या राण्यांना, मुळात एक मुद्दा सगळ्यात पहिले लक्षात घेतला पाहिजे, औरंगजेब त्याच्या या ठेवलेल्या बायकांना राणी म्हणत असेल का? कदाचित बेगम म्हणत असेल. मग बेगम म्हणाला त्यांना, राण्या कशासाठी म्हणायचं? दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, जनानखाना सोडून ह्या बायकांना, बेगमांना असं मोकळं हिंडण्याची औरंगजेब परवानगी देत असे? तो इतका उदारमतवादी होता, तेही सैनिकांशिवाय. हो ना, मग आता म्हणजे याच्या बेगमा तिथं गेल्या आणि पुजाऱ्यांनी त्यांच्यावर अत्याचार केले म्हटलं सैनिक नसतील, नाही तर मग ते पुजारी हे अत्यंत मोठे योद्धे असावेत की त्यांनी 50-50 किंवा त्यापेक्षा जास्त सैनिक मारले असतील तेव्हा आणि मग या बेगमांवर अत्याचार केला असेल, काहीतरी तर घडलं असेल तेव्हा. ह्या चाट्या चौधरीनं तो संदर्भ दिला पाहिजे ना.
का नाही देऊ शकत हा चाट्या चौधरी तो संदर्भ? या बेगमा अशाच चल ग सखे चल ग सखे फिरायला जाऊया असं म्हणून गेल्या का तिकडे काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला? बरं, काशी विश्वेश्वराच्या दर्शनाला याच्या बेगमा का गेल्या? गेल्या तर गेल्या, अंगरक्षकांशिवाय गेल्या. मग औरंगजेबाचे सैनिक माल फुकत होते का? का विश्वंभर चौधरी सारख्या चाट्या चौधरीले माल फुकून ही पोस्ट केलेली आहे? पट्टाभी सीतारामय्या ह्याने सुद्धा माल फुकूनच ही पोस्ट केली का? हे लिखाण जे आहे, हे विकृतीकरण जे आहे, हे कुठल्या नशेच्या अंमलाखाली या लोकांनी केलेलं असावं? औरंगजेब इतका बावळट होता का की त्याच्या बेगमांना तो असं कुठेही सोडून देईल? आणि त्याच्या बेगमा इतक्या बावळट होत्या का? मुळात औरंगजेबाच्या बेगमांवर हात टाकण्या इतकी हिंमत तेव्हा कोणाची झाली का? एक गोष्ट नीट लक्षात घ्या, 40 दिवस शंभू राजेंचा छळ चालू होता, सगळ्यांना माहित होतं. मराठा साम्राज्यामध्ये ही बातमी पसरलेली होती की शंभूराजेंना औरंगजेबाने कैद केलेलं आहे आणि शंभूराजेंचा छळ चालू आहे. ज्या 40 दिवसांमध्ये शंभूराजेंचा छळ झाला, त्या 40 दिवसांमध्ये एकही मराठा तलवार तिथे उपसली गेली नाही. घाबरले होते सगळे. त्रेधा तिरपीटवर आलेली होती, गाळण उडालेली होती सगळ्यांची. ही दहशत होती औरंगजेबाची. शंभूराजेंचा छळ चालू असताना कोणीही राजेंना त्या कैदेतून सोडवण्यासाठी पुढाकार घेतलेला नाही. हे दुर्दैव आहे आपलं. हा इतिहास आहे. कटू आठवणी आहेत या. विचार करा, अशा औरंगजेबाच्या बेगमांवर कोणी हात टाकेल का हो? कशासाठी ही उदात्तीकरण चालू आहे औरंगजेबाचं? हिंदूंना खिजवण्यासाठी, हिंदूंच्या भावना दुखावण्यासाठी असे या पोस्ट करायच्या का? आणि आपण बावळट हिंदू याचा निषेध देखील करत नाही. हा चाट्या चौधरी हा कोण आहे माहिती? हा ब्राह्मण आहे, हा बामण्या आहे. दुर्दैवानं म्हणावंसं वाटतं की अरे मूर्खा, तुझी सगळी विद्या भ्रष्ट आहे. अत्यंत शूद्र विचारांचा माणूस आहे हा. हा तो अफीम आणि तो बगळ्या आहे. हे निर्लज्ज बनोवाले अत्यंत नालायक आहेत. या लोकांपासून सावधान मित्रांनो. हे लोक असलाच घाणेरडा विकृत इतिहास पसरवत असतात.
या विकृत इतिहासापासून जर आपल्याला लांब राहायचं असेल तर असल्या दळभद्र्यांना वेळच्या वेळीच प्रत्युत्तर देणं गरजेचं आहे. आम्ही तर खुलं आव्हान देतो या चाट्या चौधरीला, का औरंगजेबाच्या ज्या दोन राण्या होत्या ना, त्यांची फक्त नावं जाहीर कर म्हणाव तू. फक्त नावं सांगावी त्यांनी, चाल पुरावे नको देऊ, नावं सांग फक्त त्या राण्यांची. कुठून कुठून येतात दळभद्री आणि आपल्या इतिहासावर प्रश्नचिन्ह लावून जातात. हेच ते लोक आहेत जे औरंगजेबाचं उदात्तीकरण करत आहेत. फक्त ह्यांनी तेहरीके लब्बैकच्या घोषणा दिल्या नाहीत, नाहीतर हे सुद्धा पाकिस्तानीच आहे, हे पाकडेच आहे. ह्यांना बघवत नाही, हिंदूंमधली एकी यांना सहन होत नाही, याचं हे मूर्तिमंत जिवंत उदाहरण. मात्र हे असले चाट्या चौधरी वेळोवेळी फाट्यावर मारली जावेत, याचसाठी आम्ही असले व्हिडिओ प्रपंच करत असतो. तर तुमची साथ आणि तुम्हा हिंदुत्ववादी विचारांच्या लोकांचं पाठबळ असणं अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. म्हणूनच पुन्हा पुन्हा विनंती आहे, MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयापासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपण प्रपंच परिवारासाठी, हिंदूंसाठी जो लढा उभारलेला आहे, ज्या योजना आणि उपक्रम राबवायला सुरुवात केलेली आहे त्याला पाठबळ मिळेल. 8855099843 या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करा. आम्ही सदस्य नोंदणी आणि परिवाराचे सगळे उपक्रम व्हॉट्सअपद्वारे तुम्हाला नक्कीच कळवू. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.